भारताला संविधान आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभा होते. देशामध्ये पाचशे अठ्ठेचाळीस जागा आहेत मित्रांनो. संसद ज्याच्या संविधानावर लोकसभा उभा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकोण एकोणीसशे एकावन्न बावन्नच्या निवडणूक सार्वजनिक निवडणुकीमध्ये या महामानवाचा, या दलिताच्या मसीहाचा पराभव करण्याचं काम या नीच काँग्रेसवाल्यांनी केलेलं आहे. आणि आज ती म्हणतात संविधान धोक्यामध्ये आहे. बाबासाहेबांना संसदेत जाऊ दिलं नाही. त्याच्यानंतर त्याच्यानंतर दोनच वर्षांनी एकोणीसशे चोपन्न ला विदर्भामधल्या भंडारा या ठिकाणी पोटनिवडणूक लागली आणि या पोटनिवडणुकीमध्ये बाबासाहेब पुन्हा पोटनिवडणुकीला उभा राहिले. तर या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेसवाल्यांनी डॉक्टर भंडा भंडाऱ्यामधल्या जनतेमध्ये अजूनही अजूनही या प्रफुल्ल पटेलाच्या घराण्याविषयी राग आहे. प्रफुल्ल पटेलाच्या बापानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करण्यासाठी, उद्योगपती आहे माणूस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव करण्यासाठी प्रफुल्ल पटेलाच्या बापानी पैसे वाटले. म्हणून जोपर्यंत रामदासजी आठवले साहेब आणि शरद पवार यांची युती झाली नाही तोपर्यंत एकदाही भंडाऱ्याच्या जनतेने या पटेलाला निवडून येऊ दिलं नाही. प्रत्येक वेळेस प्रफुल्ल पटेलाचा पराभव झालेला आहे. आणि ज्या वेळेस शरद पवार आणि आठवले साहेब यांच्या पक्षाची युती झाली, आठवले साहेबांनी तिथं होम टू होम प्रचार केला, तेव्हा या प्रफुल्ल पटेलाला संसद बघायला मिळालेली आहे. एवढं नीच काम या विरोधकांनी आणि काँग्रेसवाल्यांनी केलेलं आहे. आणि त्यांना आता बाबासाहेबाचा पुळका आलेला आहे. बाबासाहेबाचं संविधान धोक्यामध्ये आहे. अहो उलट या देशामध्ये लाड साहेब, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिल्यांदा भारतरत्न हा किताब, देशाचा सर्वात मोठा किताब, सर्वात मोठा मानचिन्ह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिलं, ते काँग्रेसवाल्यांनी दिलं नाही.
ज्या सर व्हीपी सिंगच्या सरकारमध्ये ज्यांना भारतीय जनता पक्षाचा पाठिंबा होता, व्हीपी सिंगच्या सरकारला भारतीय जनता पक्षाने सांगितल्यानंतर, मदत केल्यानंतर व्हीपी सिंगांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न किताब दिला.
सर थोडं
आणि आता काँग्रेसवाल्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुळका आलेला आहे. भारतीय जनता पक्षाने लंडनमध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला होते त्या लंडन मधलं घर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी शिकत होते ते लंडन मधलं घर भारतीय जनता पक्ष माझ्या देशाची संपत्ती आहे, माझ्या देशाची संपत्ती आहे. भारतरत्न भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मे लंडन मधलं मेमोरियल भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यानं, इंदू मिल मध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं जे मोठं स्मारक व्हावं लागलेलं आहे त्याच्यासाठी आदरणीय आमच्या आठवले साहेबांनी जीवाची बाजी लावली, रक्ताचा पाणी केला, प्रसंगी रस्त्यावर उतरले, ते स्मारक सुद्धा आज भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यातून शंभर दीडशे कोटी रुपये भारतीय जनता पक्षाने त्याला दिले. मग मला सांगा, तुम्ही भारतीय जनता पक्ष दलिताच्या विरोधात आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करण्याचं काम या भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. तर माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा झालेल्या पराभवाचा जर आपल्याला बदला घ्यायचा असेल तर या उद्याच्या चोवीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोळ्यापुढे ठेवा आणि कमळाचं बटन दाबा आणि आपला बदला पूर्ण करा. एवढी विनंती करून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी सौभाग्यवती प्रतीक्षाताई गोपने, माढा तालुका महिला भाजप अध्यक्ष यांना विनंती करतोय, आपण आपलं मनोगत अगदी थोडक्यामध्ये व्यक्त करायचं आहे. सौभाग्यवती प्रतीक्षाताई गोपने, माढा तालुका महिला अध्यक्ष.
ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या बत्तीसाव्या वर्षी निधड्या छातीने मृत्यूशी झुंज झुंज देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या विचारातून स्वराज्य निर्मि निर्मिती झाली अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही भारतीय राज्यव्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांना वंदन करते आणि मी माझे मनोगत व्यक्त करते. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब, तसेच आपले प्राध्यापक शिवाजीराव सावंत साहेब, तसेच महायुतीचे आपले फिक्स खासदार, महायुतीचे उमेदवार आपले रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब. खरं तर दादा तुमची एक खासियत आहे की दादा तुम्हाला सगळे पाणीदार खासदार म्हणतात. पाणीदार खासदार का म्हणतात? तर तुम्ही सांगोला तालुक्याला एक जीवनदान दिले. जीवनदान हा शब्द मी मुद्दा म्हणून वापरते दादा, कारण पाणी म्हणजे जीवन आहे आणि तुम्ही सांगोला तालुक्याला पाणी दिले. कारण सांगोला तालुका एक असा तालुका होता की जिथं वर्षाचे बारा महिने बारा महिने कायम पाण्याचा प्रश्न असायचा, परंतु दादा तुम्ही त्यांना त्यांचं हक्काचं पाणी मिळवून दिलं. एवढंच नाही तर बारामतीशी दोन हात करून दादा तुम्ही माळशिरस आणि फलटण तालुक्याला त्यांच्या हक्काचंही पाणी मिळवून दिलं. दादा आम्ही सगळी जनता तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही आपले भारताचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब यांच्या माध्यमातून जी विकास कामे करताय ती आम्हाला समोर दिसतायत. दादा तुम्ही नगर सोलापूर हायवे तिथला प्रश्न सतत मांडून तिथं ऍक्सिडेंटने खूप मृत्यू झाले आणून तिथलं काम तुमच्या माध्यमातून चालू आहे. तसेच प्रत्येक तालुक्यात रेल्वेला थांबाही दादा तुमच्या माध्यमातून मिळाला आहे. त्यामुळे आम्ही दादा तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. महिला आमच्या आमच्या महिला भगिनींसाठी आमचा भाऊ आमच्या पाठीशी कायम उभा राहावा एवढी अपेक्षा करते. आणि आपल्या सर्वांना तर माहिती आहे की गेल्या काही दिवसांमध्ये सोलापूरमध्ये तीन दिग्गज नेते एकत्र आले होते. ते तीन दिग्गज नेते कोणासाठी एकत्र आले होते आपल्या सर्वांना माहिती आहे. ते फक्त आणि फक्त आपला परिवार मोठा करण्यासाठी आणि स्वतःच्या मुलांना मोठं करण्यासाठी एकत्र आले होते. परंतु मोदी साहेब हे एकमेव नेतृत्व असं आहे की ते तुमच्या आमच्यासाठी एक काम करते. ते विकास आपण जे बटन दाबल ते फक्त मोदी साहेबांसाठी, आपल्या देशाच्या विकासासाठी जाईल, एवढंच लक्षात ठेवून येईल त्या सात तारखेला आपण कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपले लाडके खासदार रणजितदादा निंबाळकर यांना पुन्हा एकदा निवडून देऊयात. आणि दादा मी सर्वांच्या साक्षीने इथे एक सांगू इच्छिते की हे जे लोक म्हणतायत दादा पडणार आहे, दादा पडणार आहे, पण मी ग्वाही देते दादा पडणार नाही तर दादा येणार, दादा बोलणार आणि दादाच जिंकणार, एवढं बोलते आणि थांबते. जय भीम.
धन्यवाद ताई. यानंतर मी एक विनंती करणार आहे वक्त्यांना की आपलं मनोगत अगदी थोडक्यामध्ये व्यक्त करायचं आहे. अवघडे सर.
यानंतर बापूसाहेब जगताप आपले मनोगत व्यक्त करतील. गोरगरिबांचे कैवारी, दीनदुबळ्यांचा वाली, माढा तालुक्यातील दलितांचा तारणहार आठवले साहेब आणि संजय मामा हाच पक्ष आणि तीच माझी निष्ठा.
उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींना मानाचा जय भीम. या विचारपीठावरती उपस्थित असलेले भारताचे केंद्रीय राज्यमंत्री, आमचा सर्वांचा मान स्वाभिमान आदरणीय आठवले साहेब, त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय रणजित नाईक निंबाळकर साहेब, आमचे लहानपणाचे मित्र या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय बापूसाहेब जगताप, या विचारमंचावरील सर्वच मान्यवर शिवाजीराव सावंत साहेब, बाकी सर्वच आणि उपस्थित मित्रांनो मित्रांनो येत्या सात तारखेला आपल्याला कमळाचं बटन दाबायचंय. त्यासाठी आदरणीय आठवले साहेब आपल्याला आवाहन करण्यासाठी आलेत. आपल्याला कमळाला का मदत करायची, का बटन दाबायचंय, आपल्याला रणजित सिंह दादांना का पुन्हा एकदा संसदेत पाठवायचंय? कारण देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी जे काम केलंय ह्या दहा वर्षात, आणि म्हणून आपल्याला आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, आदरणीय आठवले साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला रणजित सिंह दादांना आपल्याला संसदेत पाठवायचं. मित्रांनो, या मतदारसंघातला जो विरोधक आहे त्या विरोधकांना परवा एक स्टेटमेंट दिलं. माळशिरस मतदारसंघ साहेब राखीव मतदारसंघ आहे आणि गेल्या दोन टर्म पासून तिथं दोन वेगळे वेगळे उमेदवार उभे करून त्यांना निवडून आणायचं काम आम्ही केलं, अशा पद्धतीची वल्गना त्या ठिकाणी केली. हनुमंतराव डोळस साहेबांना काय त्रास झाला त्यांना माहित आहे. त्यानंतर आमचे राम सातपुते साहेब ते आता लोकसभेला खासदार आहेत, त्यांना काय त्रास झाला ते त्यांना माहित आहे. परंतु हा उमेदवार तिथं सांगतो की बाबा रे, आम्हाला या मोठ्या दादांनी सांगितलं आणि तुला एका रात्रीत आम्ही आमदार केलं. माझ्या या सगळ्या दलित बहुजन समाजाला विनंती आहे, त्यांनी विचार करायची गरज आहे.
जर एका रात्रीत जर यांनी यांना आमदार केला असेल तर तुम्हाला माळशिरस तालुक्यातला दलित कार्यकर्ता, दलित चळवळीतला कार्यकर्ता चालत नव्हता का? तुम्हाला तिथं आमचा खंडागळे चालत नव्हता का? तुम्हाला आमचा तिथं जिल्हा परिषद सदस्य सुहास गाडे चालत नव्हता का? तिथं तुम्हाला आमचा किरण साठे चालत नव्हता का? तुमची मानसिकता अशी आहे की त्या भागातला दलित तिथं मोठा होऊ द्यायचा नाही, कारण जर तो दलित मोठा झाला तर तो तुमच्या बोकांडी बसेल, म्हणून तुम्ही आहे ना आमच्या माणसाला तिथं आमदार करू शकला नाही. आणि पुन्हा सांगता की हे पार्सल तुम्हाला परत बीडला पाठवायचंय. तुम्हाला ते बीडला तर पाठवणं शक्य होणारच नाही, परंतु स्वार्थी राजकारण करणाऱ्या मोहिते पाटलांना या राजकीय व्यासपीठावरून पूर्ण बाद करण्याचं काम आदरणीय रणजित दादा करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, येत्या सात तारखेला आपण सर्वांनी कमल चिन्हाचं बटन दाबायचं आणि आदरणीय आठवले साहेबांच्यासाठी, आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना आपण संसदेत पाठवायचंय.
करमाळा भागात करमाळा माढा विधानसभेचे आमदार सन्माननीय संजय मामा शिंदे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
मित्रांनो, दलित महासंघाचा पाठिंबा पूर्वीच आदरणीय मच्छिंद्र शेट्टे सरांनी दिला, त्याचाच भाग म्हणून मी आज या व्यासपीठावरती आहे.
सन्माननीय संजय मामा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे यांचं आगमन.
त्यांचंही स्वागत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना
यानंतर
विनंती की सात तारखेला आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना पुन्हा एकदा संसदेत पाठवायचंय आणि आपल्याला प्रचंड मताने निवडून द्यायचंय. जय भीम, जय भारत, जय लहुजी.
हा यानंतर धन्यवाद. यानंतर आपले विचार व्यक्त करतील, सभेला संबोधित करतील बापूसाहेब जगताप, प्रदेश आरपीआयचे उपाध्यक्ष सन्माननीय बापूसाहेब जगताप. गोरगरिबांचे कैवारी, दीनदुबळ्यांचा वाली, माढा तालुक्यातील जनतेचा तारणहार आठवले साहेब आणि संजय मामा हाच माझा पक्ष आणि तीच माझी निष्ठा असे सतत म्हणणारे आपले सर्वांचे लाडके नेते, आरपीआयचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय बापूसाहेब जगताप, आपल्याला विनंती आहे आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आज या आज या ठिकाणी भारतातला लोकशाहीचा उत्सव ह्या ठिकाणी या माढा लोकसभेच्या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार यांच्या निंबाळकर साहेबांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब या कार्यक्रमाला उपस्थित.
संघाचे लोकप्रिय आमदार माननीय संजय मामा शिंदे, मुंबईवरून आलेले आमदार आणि भाजपचे प्रवक्ते लाड साहेब आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक सावंत सरजी आणि या विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि माझ्या समोर बसलेल्या बंधूनो आणि सुज्ञ मतदार बंधूनो आणि बहिणीनो, की आज ह्या महाराष्ट्रामध्ये गेल्या एक महिन्यापासून हा निवडणुकीचं हा वातावरण चालू आहे. तरी या माढा लोकसभे मतदारसंघाचे उमेदवार नाईक साहेबजी आज या ठिकाणी त्यांचा हा खोट्या अगदी अगदी प्रचार समोरच्या उमेदवार आणि शरद पवार राष्ट्रवादीच्या पक्षानं मित्रांनो की या मतदारसंघाचा विकास झाला नाही, ह्या मतदारसंघामध्ये काम केलेलं नाही. परंतु मला सांगायचंय की लोकसभेची गेल्या वेळेस निवडणूक झाली आणि त्यांचा काळ पूर्ण जवळजवळ अडीच वर्ष ते करोनामध्ये गेले. त्या करोनामध्ये अशी भयंकर आपल्यावरती एवढं मोठं संकट आलं आणि त्या संकटाला तोंड देता देता आपले लोक कोण घरचा माणूस गेला तर त्याचं तोंड बघी कधी बघायला मिळालेलं नाही. अशा कामामध्ये ते काम इथल्या मतदारसंघामधले काही झालेलं नाही, परंतु त्यांना अडीच वर्ष मिळाले. त्या अडीच वर्षामध्ये त्या मतदारसंघातून जेवढे काय कामं झालेले आहेत आणि आमच्या कुर्डूवाडीचा प्रश्न म्हणजे रेल्वे वर्कशॉपचा प्रश्न असेल, चिंकिलचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, हे मार्गी लागलेलं आहे मित्रांनो. गेल्या चार महिन्याखाली ते पाच महिन्याखाली शंभर कोटी या रेल्वे वर्कशॉपला त्यांनी बी आणलेलं आहे. आणि आठवले साहेबांनी जर बरंच काम केलेलं आहे, चिंकिलसाठी केलेलं आहे. हा वर्कशॉपच त्या आठवले साहेबांनी या ठिकाणी प्रयत्न करून थांबवलेला आहे मित्रांनो. आणि या भागामधला उड्डाण पूल आम्ही परवाच बघितलं,
पाठीमागे जे उभे असलेले मतदार आमचे बंधू आहेत त्यांना विनंती आहे, खुर्च्या मांडलेल्या आहेत, आपण खुर्चीवरती येऊन बसायचंय. सर्वांना विनंती आहे, खुर्च्या मांडलेल्या आहेत, खुर्चीवरती बसा.
म्हणून ह्याच्या ह्या ठिकाणी हा कुर्डूवाडीचा उड्डाण पूल असेल, रेल्वे वर्कशॉपचा प्रश्न असेल, चिंकिलचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, तर येत्या काळामध्ये हे सोडवायचा आपण प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आमच्या करुणामध्ये बऱ्याच ह्या ठिकाणी खासदार साहेब ते चेन्नई मेलचा सकाळी साडेसहाला येते, परंतु पहिले साडेसातला करावा आणि ह्या ठिकाणी बरंच काय केला, कमळा विजय करायचा आहे. आणि निंबाळकर साहेब तुमचा विजय हा निश्चित आहे, परंतु कमीत कमी दीड ते पावणे दोन लाखांना तुम्ही निवडून येणार आहात. चिंता काही करू नका, कारण हे निवडणुकीमध्ये हे अफवा हे असतातच, मग अफवेमध्ये हे आपण कधी विश्वास ठेवू नका. दिल्लीमध्ये खऱ्या अर्थानं आठवले साहेबांसोबत तुम्ही दिल्लीमध्ये जाणार आहात आणि येईल त्या काळामध्ये आमचे जे काही प्रश्न असतील, रेल्वेचे असतील, शहराचे प्रश्न असतील आणि शहराचा प्रश्न तुम्ही सोडवाय आणि तुमच्यासोबत आमचे माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार संजय मामा सुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्हाला सहकारी चांगले अतिशय धडाडीचे आमदार, जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हे आपण सोडवावी एवढीच विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय हिंद, जय भीम.
धन्यवाद बापूसाहेब. प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर.
लोकसभा दोन हजार शून्य आणि आज जागतिक स्तरावरती ते आणि मग त्यांचे बरोबरचे बाकीचे मित्रपक्ष दोनशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस जागा उभा करू शकत नाहीत. देशाची असल्या कारणानं या निवडणुकीमध्ये हे बाकी आपल्या सर्वांना एक आणि जागतिक लेवल मोदी साहेबांना लीड हा मिळायलाच हवा. तसं काम सर्व कार्यकर्त्यांनी करावं, कोणाच्याही भूलथापेला बळी पडू नये. त्याच्या कार्यकर्त्यांना विनंती करत विचाराची लढाई ते नंतर बघूच, पण सध्याची निवडणूक ही देशासाठी असणारी निवडणूक आहे. त्या बटन दाबून आदरणीय रणजित सिंह आणि देश सशक्त आणि बलवान होण्यासाठी आपलाही सिंहाचा वाटा त्यामध्ये असावा एवढी विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर माढा करमाळा विधानसभेचे लोकप्रिय आमदार नेतृत्व आदरणीय संजय मामा शिंदे आपल्याला विनंती आहे आपण.
लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय आमचे मित्र रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब यांच्या प्रचारार्थ होत असलेल्या जाहीर सभेच्या निमित्तानं आवर्जून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन, आपल्या सर्वांचं एक आदराचं स्थान शिवसेनेचे जिल्हा व्यंकटेश पाटील या निमित्तानं महायुतीच्या घटककार बंधू निवडणूक लढलो होतो. त्यातल्या सामान्य त्या सगळ्या मंडळींची झाली. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की बाबा आता तो भाग जाऊ द्या, त्याच्यावरती फार काय बोलण्यासारखं या ठिकाणी मला वाटले. दोन हजार एक त्यामध्ये सरकारची, केंद्र सरकारची त्याला काम करायला मिळाला, तरी सुद्धा महायुतीची जी नेते मंडळी आहे, मग आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय आमचे नेते अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून जो काय कालखंड त्या सहकार्य त्या ठिकाणी झालं आणि त्यामध्ये कुर्डवाडीमध्ये तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय दादा राज्य शासनाचे पैसे मिळाले. विशेषतः रस्ते, गटारी आणि ठोक अनुदान जे केंद्रीय पातळीवरचे विषय होते, मग त्या चांगल्या पद्धतीचं सहकार्य तुम्ही केलं. रेल्वे भुयारी मार्गाच्या बाबतीत काम काम प्रगतीपथावर आहे, त्याची आपली उड्डाण पुलाची मागणी आहे, ती सातत्यानं तुम्ही प्रयत्न करताय, बापूसाहेब प्रयत्न करतेत, आठवले साहेब प्रयत्न करतेत, आमच्याही पातळीवरती आम्ही सातत्यानं शहरातला महत्त्वाचा एक रस्ता राहिला होता आपला, आपल्या बालोद्यानपासून या ठिकाणी बायपासपर्यंतचा, त्याचंही काम मार्गी लागलंय मध्यंतरी, त्याचंही उद्घाटन आपण केलंय. म्हणजे बऱ्यापैकी कुर्डवाडीतले रस्त्याचे प्रश्न त्या ठिकाणी संपत आलेले आहेत. बाकी ठोक अनुदानाच्या माध्यमातून अजितदादांनी जी रक्कम दिली त्यामध्ये वेगवेगळ्या महापुरुषांचे पुतळे असतील, हे हे जो सुशोभीकरण असेल, सगळ्या पुतळ्याला आपण त्या ठिकाणी सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणी पैसे दिलेले आहेत आणि त्याची टेंडर प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं कुर्डवाडीच्या चौफेर विकासासाठी आणि माढा विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना आहे या ठिकाणचे चांगल्या पद्धतीचं सहकार्य मिळालेलं आहे. त्यामुळं जसं सावंत सरांनी वीस वर्ष एकमेकाच्या विरोधात लढतोय आणि ही दोन्ही कुटुंब या ठिकाणी आपल्या की सात तारखेला तुम्ही कशी परिस्थिती, तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की
गती आणि गंगा आपल्या घरापर्यंत आणणारे.
लोकमंत्री आदरणीय रामदासजी आठवले, युसुफ ढोळवाले, बंधू आणि भगिनी, मागील रेल्वेला उड्डाण पूल आणि अंडरपास दोन्ही केंद्र सरकारने रेल्वे रेल्वेचं जंक्शन असल्यावर अवलंबून कामं मंजूर झाल्याचं विस्तारीकरण झालं. रेल्वे स्टेशन मामा आमदार झाले, मी खासदार झालो आणि आम्ही दोघंही एकमेकांचा टेंभुर्णी करमाळा रस्ता एनओसी घेतल्या. ऊसाचे व्यवसाय अतिशय तेजीत चालले. मामांचा कारखाना आहे सावंत सर या ठिकाणी आणि डॉक्टर तानाजी सावंत सरांचा प्रभुत्व मोठ्या प्रमाणावर या कुर्ड्याचा भाव मिळतोय आणि हा तीन हजार रुपयाचा भाव देण्याची घेऊन मंत्री आहेत. त्या मंत्रिमंडळाने आणि देशाचे व्यापारी लोक विचार करत, मी उसाव का बोलतोय विचार विचार करत असाल, जर कारखाने अडचणीत आले, उसाला भाव नाही मिळाला तर बाजारपेठ सुद्धा मंदीमध्ये राहते. आज मोठ्या काळामध्ये कोविडशिल्डची लस दिली. मला सांगा, या ठिकाणी लस कुणी कुणी घेतली? शेतकरी तुमचा किसान सन्मान गरिबाची चूल पेटवण्याचं काम मोदीजी करतायत. अठ्ठ्या भारत सरकारमधल्या प्रत्येक गरिबांच्या योजना वेगळ्या राबवल्या जातात, वेगळ्या राबवल्या जातात. प्रत्येक हर घर जल नावाची योजना आहे की त्या ठिकाणी प्रत्येक घरातली तुम्ही कोण पाणी भरत नसाल पण घरातली महिला पाणी भरते, प्यायचं पाणी, आंघोळीचं पाणी, तिला बिचारीला घरात नळाचं काम मोदीजींनी केलं. उज्ज्वला गॅस दिला, घर बांधायला अनुदान दिलं, शौचालयाला अनुदान दिलं. मला असं त्यामुळेच मी सांगितलं, मोठ्या मोठ्या रस्त्याला अनुदान दिलं. एकही माणूस माढा मतदारसंघामधला सापडणार नाही की ज्याला मोदी सरकारचं अनुदान मिळालं नाही किंवा त्याचा लाभ मिळाला नाही. डायरेक्ट इनडायरेक्ट खताचा टाकतात, हे टाकतात, टॅक्स तर पूर्वीपासून आहे. आज फलटणच्या खालून अरे उजनीला एकावन्न टीएमसी पाणी द्यायचं. येणाऱ्या दोन अडीच वर्षामध्ये सात बोगद्याचं काम होईल करायचं ठरवलेलं. या ठिकाणी संभाजीराजे दहा तोंडे आपल्या.